लक्षवेधी क्रमांक 16, रामदास मसराम. फटाफट प्रश्न विचारा, 3 मिनिटं आहेत.
अध्यक्ष महोदय, छत्रपती संभाजीनगर येथील जातवैधता प्रमाणपत्र प्रकरणातला हा एक भाग आहे.
प्रश्न डायरेक्ट.
मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समाजाच्या जे आरक्षणाचा भाग आहे आणि कुठंतरी बोगस
रामदासजी संपेल तर मी प्रश्नच विचारा, ते उत्तर देते.
हो या प्रकरणामध्ये लक्ष्मण तुकाराम कनले यांच्या रक्तातील व्यक्तींच्या मन्नेरवारलू जमातीच्या वैधता प्रमाणपत्र प्रकरणात आणि त्यांचे इतर यांची शाळा प्रवेश निर्गम व TC बुकातील नोंदी ह्या मराठा जातीच्या असल्यामुळे व मूळ सशस्त्र वैधताधारक लक्ष्मण तुकाराम कनले यांच्यावर अवलंबून असलेली सर्व सशर्त वैधताधारक कनले यांच्या प्रकरणात दक्षता पथकाच्या गृहचौकशीत कनले मराठा जातीचे असल्याचे रेकॉर्डवर असल्याने औरंगाबाद समितीच्या रेकॉर्डवर आलेले आहे.
प्रश्न विचारा,
या ठिकाणी माझा मूळ प्रश्न असा आहे की
1 मिनिट आहेत.
साहेब, या प्रकरणी ज्या सहआयुक्त संगीता चव्हाण आहेत यांनी जो कारणे दाखवा नोटीस दिलेला होता तत्कालीन सहआयुक्त पावरा साहेब यांनी ते 6/10/2024 6/10/2020 रोजी कारणे दाखवा नोटीस दाखवलेला होता, तो रद्द करून हा जो प्रकरण आहे या प्रकरणामध्ये खोटी जात प्रमाणपत्रे लाभ घेत असलेल्या समिती गठीत लाभ घेत असलेल्यावर समिती गठीत करून चौकशी करणार का व कधी करणार?
प्रश्न विचारा, 55ला संपेल सभागृह.
तत्कालीन पदाचा गैरवापर करून जात प्रमाणपत्र निर्गमित करण्याच्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार का? तत्कालीन सहआयुक्त संगीता चव्हाण यांच्यावर चौकशी करणार का?